काय नुसती रेट थापायचे ती या खाव नाहीतर बसू. का करायचं करायचं काम आपलं, पुन्हा केलं नाही म्हणून अजून कालवा. मग अशी तर बघा काय झालं आणि काय नाही मला माहीतच नाही. हे सरपान दिसतंय का? इथं लाकडं आणले ती तो का तिकडे वतलंय जळान, ती आणाय मी गेलती. ह्या दीरभाऊचं का झालं कालवा तेवढा ऐकायचं इथं खाली सांडीपाशी गेलती मी. का टूक नाही त्यातलंच ती पतावा ढिगारा टाकलेलं त्यातलंच आणलं निवडून निवडून. तवर ह्यांचा कालवा फेका फेकीन टाका टाकीन. तसं झालं का बिचार जी निघून गेलं खाली तळ्याकडं. अजून पत्या नाही, अंधार पडायचा टाइम झाला तरी. का करायचं, कुणा कुणाचं बघावा आणि काय करावा काय तर मला सूचना झालं या. नेमकी आता चुकी कुणाची म्हणावा. आती बी करुनी कमी बी करुनी, मला तर काय समजना झालंय कसं करायचं आणि कसं नाही. ह्या घरात राहायचंच कसं, का मी चुकते कुठं? काय घटकत काय बी होतं या. आता तिनं बी घालायचा का नाही बूट? नाही नाही इतकेंदी आणना तर आणना तर रोजच्या व्हिडिओ मध्ये म्हणायची मला आधी बूट आणा, मला आधी बूट आणा. आता आणलाय कसला तरी पायाला घालाय झालं बाद झालं, आणि तिला नेऊन आणला असं तिचं म्हणणं असेल. मी सहज गेलती, काहीतरी माझं दुसरं काम होतं, पुरीला काहीतरी आणायचं होतं त्या बारक्या. आणि मग ती म्हणलं चप्पल नाही म्हणून चप्पल आणायसाठी आम्ही दुकानात गेलतो. त्या बिचाऱ्यानं असाच दिला फुकाट बूट, नको म्हणली मस्त 10 वेळा. काय करायचं आणि काय नाही. घरात मी आल्यावर बी उशीर बडबडत होती, मला बूट असलाच आणला आणि मला बूट तसलाच आणला. तर ह्यांनी बी जायचं गाडी घेऊन आणायचं, ह्यांना तर का गाडी वज होत होतं काय? काय बाया माणसाचं काय, कशासाठी तर कशासाठी तर काहीतरी हाय. काय जीवनात हाय ह्या. काय ते बूट घातला तरी बी जायचंच आहे, नाही घातला तरी बी जायचंच आहे, आणला बूट तरी जायचंच आहे, नाही आणला तरी जायचंच आहे. कुणाला म्हणून बोलावा आणि काय म्हणून बोलावा? आपला कंचा अधिकार बनतोय त्यांना बोलायचा, बरोबर आहे का नाही? कंच्या अधिकारानं आपण बोलायचं आणि कुणाला बोलायचं? कोण ऐकणार आहे त्यातलं आपलं? आपण एवढं त्यांच्यापेक्षा मोठं पडलो, मस्त ऐकणाऱ्याच्या घरात नाही ऐकते ती. आपला शब्द म्हणजे कचरा. काय नुसतं डोकं फिरायचं काम झालं या. ह्यांची फुकाटच डोकी फिरते ती, आणि ह्यांचं बघू बघू माझं डोकं फिरतंय.
आत्या गेल्यापासून एक टेन्शन नाही डोक्याला, सारं अंगावर पडलंय ती पडलंय. अजून वरण ही घरात समजा असं सारखं चालू असतंय. दोन दिवस गोड, त्यातले दोन दिवस वाईट. वैताग घेऊन गेला ह्या जीवनाचा. जीवनच नको वाटतं बाबा मला तर. देवानं ही जन्म म्हणून कशाला काढलाय कुणाटा, जन्मच नको माणसाला. मग माणूस काय फडाचढ करत नाही, इसाळ करत नाही आणि साठवून बी ठेवत नाही. बराबर आहे का नाही? आयुष्यात येऊन काय न्यायचं नाही संग, तरी माणसाचा एवढा जीवाचा आटापिटा. न्यायचं तर असतं तर माणसानं माणसाला खाऊन टाकलं असतं. आता ह्यातली एक दोघं म्हणत होती ऍड्रेस पाठवा आणि गिफ्ट पाठवतो. पाठवा ऍड्रेस, ते गिफ्ट पाठवा. आता तुम्ही तथनं ना बघता पाठवायचा, ती आता कुठं मोबाईलच माघारी जाईल. मग कुणी बी काय बी दिलं नवी दशी ग्वाड मानून घ्यावी लागती या, तर आपल्याला पुन्हा देते ती ती. तसं एका अर्थी तिचं बी चुकलं या, तिला बी आता सांगायचं कोण पुन्हा म्हण मला बारकी आहे ही शिकवायला लागली का अजून. मरू द्या, ज्या त्याच्या मनाला येईल ती जे ती करल. एक कट्ट ठेवायचं बघितलं का ती इरकळत गेलं का इरकळत जात, ती जुळवायला उशीर लागतंय पुन्हा. तोंड आपलं मत ठेवलं तरी बी आपण तीच आया चालू केलं तर मग तर लयच आगाव आहे. राहतंय का ही तोंड आपलं? तोंड डोळ्यानं दिसलं का राहत नाही की. तरी आता डोळ्याच्या माघारी थोडंफार काय झालंय ती तिकडंच पडलंय तो का ती बूट गुलाबी कलरचा आहे तो का तिकडंच पडलंय अजून. त्याला उचलून जर ते आणणाऱ्याने बी उचललं नाही आणि घालणाऱ्याने बी उचललं नाही. आता सांचं कुत्रं बित्र नेलं मलाच उचलून घरात ठेवावं लागल. आता मी उचलून घेतलं म्हणजे म्हणे नाही तर मला तो घातलं काय काय एक जीवाला करावी. आणि हे बी अजून नवरा म्हणणार येईल तावत, बूट कोणी उचललं इथलं, कशाला तो हात लावला, झाला इशय संपला माझा इथं, संपला इशय. माणसाला टेन्शन किती द्यावा किती नाही कुणांटा. त्या भाऊजीच आमच्या बरं आहे बघा, कुणाचं एक नाही दोन नाही, बरं आहे आपलं, चांगलं आहे भाऊजीच.
भाऊजी लय नाही थोडं समजून घेण्यासारखं वाटतंय तुम्हाला उलट. समोरचं बी असं आडव्याला आडवं लागलं का ती भांडणच लागतंय, एखाद्यांचं सरत घ्यावं लागतं या. ते बी किरकोळ कारणावर उगाचच हे करत बसायचं म्हणलं का घरात उगं भरल्या धरल्या. इतक्या दिवस बुटाचं होतं, मला तर वाटत होतं चेष्टेवर मी तर लय हसायचे यांचं बुटाचं चाललं का, ती आण आण म्हणते आणि ही आण आता म्हणून तिला चिडवते तर काय की ही करते तर काय की असं वाटायचं. पण आज साक्षातच सकाळी बी ते आमच्यावर चिडलं, म्हटलं काम लवकर उठलो नाही आपणच म्हणून चिडलं असतेलं. जाऊ द्या म्हटलं, मरू द्या, मला बी टेन्शन आलं, राग आला सकाळी तेवढ्या पुरता, जाऊ द्या म्हटलं गिळून टाकायचा राग. आता ही जळान आणते मी तिकडून तर हे आलं आणि ती बॉक्स घरात रात्रीच आणलं होतं कालच, ती घरात ठेवलेलं आणून दिलं का काय केलं कुणांटा, आम्ही तर बघितलं सुद्धा नाही त्याला. ती सकाळी ताना ताना उठले उठले झोपीतनं झाल्यावर कशाला बघतं या. आणि ती आता ती फेका फेकी तकडं फेकलेलं दिसला, आपली आली अशी लांब लांब पाटी वतली, ही तर चार काटके आणून चुलीपाशी स्वयंपाकाला ठेवली. काय करायचं आणि काय नाही, माणसं जिंदगी लय ही आहे. घरात जर असं घडायला लागलं ना ती जिंदगी म्हणजे नरक वाटतोय बघा, नरक, नरकापेक्षा वाईट वाटतंय घरात. पाय सुद्धा असल्या घरात ठेवू वाटत नाही. भरल्या धरलेलं घर असलं म्हणजे कसं हसून खेळून किती गोड वाटतं या, वरनं फुलं पडल्याने वाटतंय, चेहरा खुलून खुलून जातोय घरात. मला सांगायचं तरी कुणा कुणाला काय आणि मी कुणाला सांगू. दीर माझा मोठा नवऱ्यापेक्षा, नवरा माझ्यापेक्षा मोठा, जाऊ बी वयानं मस्त 2 महिन्यानं बारकी आहे माझ्यापेक्षा, पण मानानं मोठी आहे. बोलाय जावं बारकीनं बोलली बारकीनं बोलली गावभर बोबाटा उठायचा. तिनं मला 4 शब्द सांगावतं, ते मी कशाला सांगावा. लाकडाला लाकूड घातले बारकं घातलं का बी भराभरा जळून जातंय. जळण का जळण संपलं ह्या पाण्याला तर मुलकाचं जळण लागतं या. ही बुटन ही ह्यांचं निघायला लागलंय आता. काय मलाच नसतं देवानं, मी गेली नसती त्या दुकानात, मला बुट आलं नसतं तर ही घरात रामायण महाभारत घडलं नसतं. ती कानातल्याचा ती झाला मध्ये डोंबाळा, कानात सुद्धा काही डुप्लिकेट घालून हिंडते मी अजून, ती घातल्यावर अजून पुन्हा अजून काय झाल्यावर घालतच नाही मरू तिकडं म्हणलं. ती बुटाचं आधी निवडू द्या घरातलं, तिला बी घाल म्हणलं तर घाली ना, कसं करायचं मग.
कसं करायचं आणि काय करायचं? हिटर आणायचा म्हणलं पाण्याला जळान मुलकाचं लागतंय, कुठं कुठं जाऊ जळणाला. आता स्वयंपाकाला चार काटके आणल्या म्हणजे होते ती रेट जरा. रोजच आहे ही. जळान लागतंय, करायला लागतंय चुलीवर. सांगायचं कुणाला कळतंय, करतंय त्याला कळतंय या, आणि आणायला लागतंय त्याला कळतंय या. गड्यासनी सांगून कळणार आहे वी.